कायदा आलाच पाहिजे, आलाच पाहिजे. वकील संरक्षण कायदा आलाच पाहिजे, आलाच पाहिजे. वकील एकतेचा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट आलाच पाहिजे, वकील संरक्षण कायदा आलाच पाहिजे. एक महिना, एक ते दीड महिने मी घराबाहेर आहे आणि माझं कंटिन्यू बॅक टू बॅक उपोषण चालू आहे. कालच माझं रत्नागिरी झालं, त्यानंतर सिंधुदुर्ग झालं.
माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये विनायक राऊत साहेबांनी किती लाख कोटी रुपये प्रकल्पांच्या माध्यमातून जिल्ह्यात, या दोन्ही जिल्ह्यात आणले. बाप दाखवा प्रकल्पाचा, तुमचं श्राद्ध घाला जनतेने. माझं हे म्हणणं आहे, तुम्ही किती वर्ष केलात याच्यापेक्षा तुम्ही किती छान काम केलं, किती प्रकल्प आणले, किती रोजगार आणले, किती धरणं बांधली, किती पाणी अडवलं, किती मोठे प्रकल्प आणले, हेतून आणले. पर्यटनाचा कुठला सी वर्ल्ड आणला?
महायुतीच्या सरकारच्या वतीने आधीच या ठिकाणी घोषित झालेलं आहे. मला वाटते काही दिवसांपूर्वी गुहागरलाही सभा झाली. सन्मान्य मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आले होते. त्याच्यामुळे त्यांनी घेतलेल्या जाहीर सभेतही या संदर्भातलं उमेदवार जे आहेत ते या साधारणपणे तटकरे साहेबांचं नाव हे निश्चितच समजलं जात आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.